नमस्कार मैत्रिणींनो, Shri Swami Samarth. Only for Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया महिलांसाठी खास उपयोगी आणि महत्त्वाच्या टिप्स. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक, चेहरा तेजस्वी बनवण्यासाठी किंवा स्किन टाईट होण्यासाठी रात्री झोपताना एलोवेरा जेलने चेहऱ्यावर मालिश करा. दोन, ज्या महिलांना पिरियड्स वेळे वेळेवर येत नाही त्यांनी पपई आणि लिंबूचे सेवन जास्त करावे. तीन, ज्या महिला आहारात मेथीचे दाणे सेवन जास्त करतात त्यांना वृद्धत्व लवकर येत नाही. चार, ज्या स्त्रिया सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वयंपाकघरात जातात व सर्वप्रथम देवाचे नामस्मरण किंवा सूर्यनमस्कार करतात त्यांच्या घरात कायम सुख, शांती आणि आनंद नांदतो. पाच, शरीराला अधिक प्रोटीन्स मिळावेत यासाठी जर तुम्ही मांस खात असाल तर तुमच्यासाठी हिरवे मूग हा चांगला पर्याय असू शकतो, कारण मांसपेक्षा मुगामध्ये जास्त प्रोटीन्स आढळते. सहा, गर्भवती स्त्रियांनी शेंगदाण्याचे नियमितपणे सेवन करायला हवे. गर्भावस्थेमध्ये बाळाच्या विकासासाठी शेंगदाणे खाणे फार महत्त्वाचे ठरते. सात, थकवा, अशक्तपणा जाणवत असेल किंवा चक्कर येत असेल तर त्यांनी नारळ पाणीचे सेवन करावे. आठ, कमी वयातच चेहऱ्यावर सुरकुत्या खायला यायला लागल्या तर रोज डाळिंबाच्या रसात दही मिसळून प्यावे, सुरकुत्या येणार नाहीत. नऊ, ज्या स्त्रिया जेवल्यानंतर लगेचच झोपतात त्यांच्या पोटावरची चरबी वाढते. दहा, ज्या स्त्रियांचे केस खूपच गळत असतात त्यांनी तिळाचे तेल केसांवर लावावे आणि तसेच त्यांनी खोबरेल तेलात मेथी दाणे टाकून ते तेल केसांवर लावावे. अकरा, ज्या महिलांना वजन कमी करायचे आहेत आणि व्यायाम करायला वेळ भेटत नाही त्या महिलांनी नियमित ग्रीन टी, ब्लॅक टी आणि लेमन टी पिण्याची सवय लावावी. बारा, ज्या महिलांना उष्णतेमुळे लघवीच्या ठिकाणी खाज येत असेल त्या जागी खोबरेल तेल लावा, याने लगेच फरक जाणवेल. तेरा, महिलांना उष्णतेचा खूपच त्रास होतो त्यांनी एक ग्लास पाण्यात एक चमचा सब्जा टाकून दहा मिन दहा मिनिटे ठेवा आणि मग तो प्यावा, त्यामुळे उष्णतेचा त्रास कमी होतो. चौदा, ज्या महिला सकाळी रिकाम्या पोटी काकडीचे सेवन करतात त्या कमी आजारी पडतात. पंधरा, जी स्त्री रोज झोपण्यापूर्वी गाईच्या दुधात बडीशेप मिसळून पिते ती स्त्री नेहमी तरुण दिसते. सोळा, ज्या स्त्रिया पायात चांदीचे पैंजण किंवा भोवळ घालतात त्यांचे पाय दुखत नाही. सतरा, महिलांना गरोदरपणात पोटावर खाज येत असेल तर कापूर आणि खोबरेल तेलाचे मिश्रण पोटावर लावावे. अठरा, ज्या महिला रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात मध मिसळून पितात त्यांची त्वचा नेहमी निरोगी राहते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत.
एकोणीस. जर कधी थकवा जाणवत असेल तर गूळ खावा, त्यामुळे लगेचच एनर्जी मिळते. वीस. ज्या महिलांना बद्धकोष्ठतेचा त्रास असेल त्यांनी रोज पपई खावी. एकवीस. रोज रात्री नाभीत बदामाचे तेल घातल्याने महिलांच्या चेहऱ्यावर आणि केसांचे आरोग्य सुधारते. बावीस. ज्या स्त्रिया जेवणात रोज भाकरी खातात त्यांच्या पोटावरची चरबी वाढत नाही. तेवीस. ज्या मातेच्या प्र प्रसूतीनंतर दूध कमी असेल त्यांनी मेथीच्या भाजीत ओवा आणि जिरे घालून सकाळी आणि रात्री तीच भाजी खावी. चोवीस. जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास असेल तर तीळ खावे, यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. पंचवीस. गरम दुधासोबत जिलेबी खाणाऱ्या महिला कायम तरुण राहतात. सव्वीस. महिलांचे मासिक पाळीत खूप पोट दुखत असेल तर दुधासोबत शतावरी घ्यावी, खूप आराम मिळेल. सत्तावीस. ज्या स्त्रिया हातानेच कपडे धुतात त्यांना पाठदुखी आणि कंबरदुखीचा त्रास होत नाही. अठ्ठावीस. ज्या स्त्रिया केस धुतल्यानंतर केस बांधून ठेवतात त्यांचे केस गळतात. एकोणतीस. महिलांनी मॅगीचे सतत सेवन केल्याने मॅगीमध्ये आढळणाऱ्या शिसे नावाच्या घटकांमुळे त्यांची प्रजनन क्षमता हळूहळू कमी व्हायला लागते. तीस. खूप वेळ मोबाईल आणि टी व्ही पाहणे बंद करा, त्यामुळे मानेचे आणि पाठीचे दुखणे वाढते, त्याचबरोबर डोळे देखील कमजोर होतात. रात्री झोपायच्या किमान एक तास आधी मोबाईल दूर ठेवावा. एकतीस. रात्री झोप येत नसल्यास दुधात जायफळ पूड घालून प्यावे, लगेचच झोप चांगली लागते. बत्तीस. आयब्रोवर रोज रात्री झोपताना वॅसलीन लावल्याने आयब्रोवरील केस दाट आणि चमकदार होतील. तेहतीस. चेहऱ्यावर जास्तीची चरबी असेल तर ती कमी करण्यासाठी रोज किमान दहा मिनिटे फेस योगा करावा. चौतीस. जर टाचांना भेगा पडल्या असतील तर एका मेणबत्तीचे तुकडे करून त्यात थोडेसे मोहरीचे तेल किंवा खोबरेल तेल घालून गरम करा. हे तयार मिश्रण कोमट झाल्यावर भेगा पडलेल्या त्याच्यावर लावा. यामुळे भेगा पडलेल्या टाचा लवकर बऱ्या होतील. पस्तीस. रोज सकाळी अथवा संध्याकाळी ग्रीन टीचे सेवन करावे. यामुळे आपले वजन तर कमीच होते, शिवाय चेहरा देखील ग्लो करते. छत्तीस. नेलपॉलिश जास्त काळ टिकवण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवावी, म्हणजे ती कोरडी पडत नाही. सदतीस. चेहरा स्वच्छ करण्यासाठी कधीही साबण वापरू नका. साबण साबणामुळे चेहऱ्याची त्वचा खराब होते, त्यामुळे चेहरा धुण्यासाठी फेस वॉशचा वापर करावा आणि फेस वॉश हा माइल्ड म्हणजेच केमिकलयुक्त नसावा. अडोतीस. महिला आपल्या आरोग्याकडे नेहमीच दुर्लक्ष करतात. असे न करता महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी. हाडे मजबूत राहावे यासाठी रोज रात्री एक ग्लास कोमट दूध पिऊन झोपावे. एकोणचाळीस. नारळ पाणी आठवड्यातून किमान दोनदा किंवा तीनदा प्यावे. यामुळे केसांचे आरोग्य सुधारते आणि आपली त्वचा देखील उजळते.
चाळीस. गरम पाण्याने आंघोळ केल्याने डोळे आणि शरीराचे स्नायू कमजोर होतात, यामुळे गरम पाण्याने आंघोळ करणे टाळावे. एकेचाळीस. ज्या स्त्रिया आपले केस बांधून ठेवतात त्यांच्या मेंदूला खूप फायदा होतो, तसेच केस गळण्याची समस्या सुद्धा होत नाही. बेचाळीस. एका आठवड्यातच मानेचा काळपटपणा करण्यासाठी एक चमचा तांदळाचे पीठ, बेसन पीठ तसेच मसूर डाळीचे पीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लिंबाचा रस आणि एक चमचा टोमॅटोचा किंवा बटाट्याचा रस हे सगळे पदार्थ एकत्र मिसळून मानेवर लावावा. पंधरा मिनिटांनी घासून स्वच्छ धुवावे, यामुळे मानेचा काळवटपणा दूर होईल. त्रेचाळीस. एक ग्लास गरम पाण्यात चार चमचे लिंबाचा रस टाकून पिल्याने आपले आतडे स्वच्छ होतील व अपचनाचा त्रास देखील दूर होईल. चौवेचाळीस. स्त्रियांनी नियमितपणे चेहऱ्यावर क्रीम लावावी. क्रीम लावल्याने त्वचा टाईट राहते. पंचेचाळीस. सकाळी रिकाम्या पोटी चहाचे सेवन करू नका. चहामुळे हाडातील कॅल्शियम कमी होते, त्याचबरोबर भविष्यात डायबिटीस होण्याचा धोका देखील वाढतो. छेचाळीस. आठवड्यातून किमान एकदा संपूर्ण शरीराला तेलाने मसाज करावा, याने शरीरातील आळस दूर होऊन शरीर चपळ बनते. सत्तेचाळीस. चेहरा चमकदार होण्यासाठी प्रत्येक महिलेने आठवड्यातून एकदा किंवा दोनदा चेहऱ्याला स्क्रबिंग करावे. घरगुती स्क्रब तयार करण्यासाठी दोन चमचे कॉफी पावडर आणि कोरफडीचा गर एकत्र मिसळा. त्यावर तयार मिश्रणाने चेहऱ्याला हलव्या हलक्या हाताने स्क्रब करा, नक्कीच फायदा होईल. अठ्ठेचाळीस. दात किंवा हिरड्यांमधून रक्त येत असल्यास लवंगाच्या तेलात एक कापसाचा बोळा भिजवून हिरड्या आणि दातांवर लावल्यास लवकर आराम मिळेल. एकोणपन्नास. मेकअप करताना जेव्हाही चेहऱ्यावर फाउंडेशनचा वापर कराल तेव्हा फाउंडेशनमध्ये थोडेसे खोबरेल तेल मिसळा. याने चेहरा कोरडा पडत नाही आणि मेकअप बराच काळ चेहऱ्यावर टिकून राहतो. पन्नास. ज्या स्त्रियांचा चेहरा सतत ड्राय पडत असेल तर त्यांनी चेहऱ्याला गाईचे कच्चे दूध लावावे, यामुळे चेहऱ्याचा ड्रायनेस कमी होतो. चला तर या व्हिडिओमधील सर्व टिप्स तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या मित्र परिवारांसोबत शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन टिप्स व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.